एकात्मिक बालविकास विभाग अंगणवाडीचे रूपांतर कशात केले जाणार आहेत? नवीन GR आले आहेत. या GRमध्ये अंगणवाडीचे रूपांतर कशात केले जाणार आहेत हे आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती कुठल्याही क्षेत्राची भरती असेल, सरळ सेवा भरती असेल, त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं किंवा त्याची जाहिरातची नवीन अपडेट किंवा त्याचे निकाल किंवा अंगणवाडीचे नवीन अपडेट किंवा अंगणवाडी भरतीबद्दल व्हिडिओ या चॅनलवरती मी अपलोड करत असतो. आणि अंगणवाडीचे एकूण 150+ व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केले. तर बघा, त्या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी किती असेल आणि रजा कसे घ्यायचं, तक्रार कशी करायचं, सर्व A to Z अंगणवाडीचे व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. या ठिकाणी आपल्याला एकात्मिक बालविकास विभागाकडून GR करण्यात आले. अंगणवाडीचे रूपांतर कशात केले जाणार आहेत या GRमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर टाइमपास न करता आपल्याला GRमध्ये अंगणवाडीचे रूपांतर कशात केले जाणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करून देता आणि अर्धी इन्फॉर्मेशन तुम्ही घेता, त्याच्यामुळे कन्फ्युजन होते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ A to Z बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की या ठिकाणी या GRमध्ये आपण काय पाहिलं. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून शासन निर्णय दिनांक 9 जानेवारी 2025ला हे GR करण्यात आले. या GRमध्ये सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला टायटल दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी वरती बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत GR आहेत. आता स्मार्ट अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी आणि अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी हा रूपांतर करण्यासाठी या ठिकाणी मान्यता देण्यात आले. तर आपल्याला शासन निर्णय काय आहे ते सविस्तर बघायचं आहे आणि प्रस्तावनासुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. चला तर आपल्याला या ठिकाणी तुम्हाला संदर्भ दिसत असेल, संदर्भ न रीड करता आपल्याला डायरेक्ट प्रस्तावना बघायची.
बघा, प्रस्तावना आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरवण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करणे आवश्यकता आहे. सदर केंद्रामध्ये मुलांना आनंददायी वातावरणात पूर्ण शालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षित करता येईल. याकरिता अंगणवाडीचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधामध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास संदर्भ दिन क्रमांक 1मध्ये दिले आहे. येथील शासन निर्णय दिनांक 11/4/2017 रोजी शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. तदनंतर सदर शासन निर्णयातील मजूर दर रुपये 1,65,000 रुपयाच्या मर्यादित आदर्श अंगणवाडी साहित्यामध्ये बदल करण्यास संदर्भातील क्रमांक 2मध्ये येथे दिले आहे. दिनांक 1/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतर केले जाणार या GRमध्ये आपण प्रस्तावना बघतोय. शासन निर्णयामध्ये आणखी डिटेलमध्ये आपल्याला बघता येणार आहे. तर बघा, त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट्स उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक 15/10/2024 रोजी ई निविदा प्रकाशित केली असून त्याअंतर्गत मे गुनिना कमर्शियल प्रॉली हे L1 निविदाधारक ठरले आहेत. सदर निविदेअंतर्गत प्राप्त झालेल्या प्रति स्मार्ट अंगणवाडी किट 1,64,560नुसार मे गुनिना कमर्शियल प्रॉली यांच्याकडे रुपये बघा 39 98 80 800 अक्षरी रुपये 39,98,80,800 फक्त एवढ्या रकमेची 2430 स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याबाबत शासनाचे विचाराधीन होते. तर आपल्याला आता शासन निर्णय बघायचा, आपल्याला शासन निर्णय काय आहेत तर बघा पुढे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी L1 निविदाधारक मे गुनिना कमर्शियल प्रॉली यांच्याकडून प्रतिसंच 1,64,560 सर्व करासहित प्रमाणे सन 2024-25 या वर्षाकरिता एकूण 2430 संच खरेदी करण्यासाठी एकूण 39,98,80,800 अक्षरी रुपये एवढे मंजूर करण्यात आले आहे.
चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट देत असतो किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट देत असतो किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं तेही अपडेट देत असतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता शासन निर्णय घेण्यात यावी याबाबत उचित मार्गदर्शन सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी द्यावी. सहावा मुद्दा आहे, सदर आदेशानुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावर निविदेत नमूदप्रमाणे जेवढ्या प्रकल्पांना पुरवठा झालेला असेल व त्याची पुरवठा त्या झाल्याची चलने प्राप्त झाले असतील त्या संबंधित प्रकल्पाची देयक अदा करण्यात यावी. यासाठी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे जबाबदार राहतील. सातवा नंबर आहे, उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटकोरपणे पालन करण्यात यावे. निविदाधारकांनी निविदा भरताना स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा जो नमुना आयुक्तालयात सादर केलेला आहे त्या साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे. याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करून घेण्यात यावी असं म्हटलं आहे. 9 नंबरचं पॉईंट आहे, खरेदी करण्यात येणाऱ्या स्मार्ट अंगणवाडी किटची प्रयोगशाळेतून तपासणी करून घेणे आवश्यक असल्यास तपासणी करण्यात यावी. तर बघा, खरेदी करण्यात आलेले जे स्मार्ट किट्स असेल प्रयोगशाळेत तपासणी करून घ्यायचे, तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचे. 3 नंबरचा मुद्दा आहे, सदर खर्च 2024-25 या आर्थिक वर्षात स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य या बाबी खालील उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून 2236 पोषण आहार मागणी क्रमांक X1 13 आदर्श अंगणवाडी प्रकल्प 13 1 आदर्श अंगणवाडी योजना कार्यक्रम 2236 2128 31/6 अनुदाने वेतनानंतर या लेखन शीर्षाखाली भागवण्यात यावी असं म्हटलं आहे या ठिकाणी. शेवटचा पॉईंट आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर हा GR उपलब्ध आहे. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन www.maharashtra.government.in ही वेबसाईट दिली असेल त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही हा GR download करू शकता. आता स्मार्ट अंगणवाडी बघा, स्मार्ट अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यासाठी आपण हे पाहिलं तर मजुरी देण्यात आले. यावर्षी 24 25-26चं मजुरी देण्यात आले. 9 जानेवारी 2025ला हा GR करण्यात आला होता. अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी आणि अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट्स खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच वेळोवेळी तुम्हाला कुठल्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्या मुद्द्यावरती मी व्हिडिओ तयार करेल. आणि कुठल्याही भरतीबद्दल माहिती हवी असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही तुम्हाला माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी व्हिडिओ अपलोड करत असतो. जय हिंद.